चार सभा आहेत, सगळीकडे पोचू शकणार नाही, म्हणून जे आहे आता आज वेदांत असेल, रुनवाल असेल, कोरस नक्षत्र, दोस्ती विहार, कोरस टॉवर यातली सर्वच नागरिक, नाम में क्या रखा है, सर्वच रहिवासी इथे उपस्थित आहेत. आमचे स्थानिक नगरसेवक कांचनताई चिंदरकर असेल, दिलीपजी बारटक्के असेल, दशरथजी पालांडे आहेत, पवनकुमार शर्माजी आहेत, दोस्ती विहार फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्रजी देशमुख, योगेशजी भंडारी, सर्वच, आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी, आपल्या सगळ्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही. आपले मुख्यमंत्री आपल्या ठाण्याचे, आपल्या घरातले एक व्यक्तिमत्व जे आहे ते निवडणुकीला उभे आहे आणि आज मी देखील पहिल्यांदाच त्यांच्या प्रचार सभेसाठी इकडे ना बारटक्के साहेब, प्रचार सभेसाठी त्यांच्या मतदारसंघामध्ये येतोय. आज मला देखील भाग्य आहे की मुख्यमंत्र्यांच्या प्रचार सभेसाठी प्रचार करण्याची संधी मिळते आणि त्याचबरोबर एका वडिलांच्या प्रचार सभेसाठी प्रचार करण्याची संधी मिळते. आणि मला वाटतं आपल्या सगळ्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतात आणि आपल्या ठाण्याचं नाव जे आहे हे आता फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, आज पूर्ण देशामध्ये जे आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं नाव जे आहे ठाण्याचं आदराने घेतलं जातं. आणि गेले 2.25 वर्ष आपण पाहताय की शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतायत, या ठाण्यामधूनच त्यांची सुरुवात झाली. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्याच्यानंतर हे सगळे मंडळी जे इथे बसलेले आहेत त्या सगळ्यांबरोबर जे आहे शिंदे साहेबांनी त्यांचा प्रवास सुरू केला. नगर शाखा प्रमुख, नगरसेवक, सभागृह नेता, आमदार, मंत्री, नंतर आता राज्याचे मुख्यमंत्री, पण एवढ्या सगळ्या पदांवरती पोचल्यानंतर देखील मुख्यमंत्री महोदय स्वतः एका कार्यकर्त्यासारखं काम करतात आणि आपल्यामधलेच आहेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील त्यांच्यामध्ये, त्यांच्या राहण्यामध्ये, वागण्यामध्ये काही बदल नाही. आपल्या सगळ्यांना नेहमी अवेलेबल. आता मुख्यमंत्री असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जावं लागतं, पण तरीही त्यांचं लक्ष जे आहे ठाण्यामध्ये असतं. आज आपण ठाणे पाहताय की ठाणं बदलतंय, ठाणं जे आहे हे काट टाकतंय, ठाणं जे आहे मुंबईबरोबर कॉम्पिटिशन करतंय. ठाण्यामध्ये आता लोकांना जे आहे राहायला आवडतं.
मुंबईच्या लगत हे ठाणे शहर होतं, पण आज आपण जर ठाणे पाहिलं तर मुंबईच्या कुठे मागे देखील नाही. चांगले रस्ते असतील, फ्लायओव्हर असतील आणि आता मेट्रो देखील या ठाण्यामध्ये होते. चांगले हॉस्पिटल्स उभे राहते, चांगले गृहसंकुलं इथे उभं राहते, क्लस्टरची योजना जी आहे ती घेऊन येण्याचं काम माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी केलं. आणि आता मुख्यमंत्री झाल्यानंतर विविध योजना असतील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, प्रत्येकासाठी वयोश्री योजना असेल. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आपण पाहिली की महाराष्ट्रामध्ये एक नंबरची कामं जी आहेत ती महाराष्ट्रामध्ये चालू आहे. 8 लाख कोटीची फक्त इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहेत. महाराष्ट्र हे एक नंबर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आहे, महाराष्ट्र एक नंबर स्टार्टअप्समध्ये आहे, महाराष्ट्र एक नंबर जे आहे प्रत्येक योजनेमध्ये आहे. जो महाराष्ट्र 2.5 वर्षामध्ये तिसऱ्या नंबरवरती गेला होता त्याला पहिल्या नंबरवरती आणण्याचं काम दिवस रात्र एक करून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. प्रत्येकासाठी काही ना काहीतरी देण्याचं काम जे मुख्यमंत्री महोदय करतात. इन्फ्रास्ट्रक्चर कुठे थांबलं ना, इन्फ्रास्ट्रक्चर वाढत गेलं आणि प्रत्येक घरामध्ये योजना पोहोचली पाहिजे त्याच्यासाठी जे आहे, मला माहिती नाही आपलं तर आपण मोठ्या मोठ्या गृहसंकुलामध्ये राहता, पण जिथे झोपडपट्टी आहे, जिथे चाळी आहेत, तिथे मान्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, वयोश्री योजना असेल, या सगळ्या योजना ज्या आहेत ते पोहोचवण्याचं काम आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी केलं. त्यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे असतील, त्याचबरोबर अजितदादा असतील. 2.25 वर्षांमध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योग आणण्यामध्ये ते यशस्वी झाले. FDI जे रोज उठल्यावरती ओरडत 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 राहतात की काय उद्योग बाहेर गेले, उद्योग बाहेर गेले, पण आज तुम्हाला या गृहसंकुलामध्ये आल्यानंतर तुम्हाला सांगतो मी की 52%, 52% of the FDI, foreign direct investment जी आहे फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे कुठलंच राज्य जे आहे महाराष्ट्रावर कम्पीट करू शकत नाही एवढं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जे आहे फक्त महाराष्ट्रामध्ये. सगळ्या राज्यांना एकत्र केलं तरी ते 52% कम्पीट करू शकत नाही. आणि जे रोज उठून सुटून जे आरोप करण्याचं काम करता, मला वाटतं त्यांच्या आरोपाचं उत्तर जे आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कामातून देतात. आणि मला वाटतं आज आपल्या हक्काचा मुख्यमंत्री जो आहे या महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत. तुम्हाला वेगळं काही सांगायची गरज नाही, तुम्ही लोक सगळे जे मुख्यमंत्री साहेबांवरती प्रेम करणारे लोक आहेत, कारण की या ठाण्याला एक वेगळी ओळख जी आहे जेव्हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दिली तेव्हा ठाण्याला जे आहे ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला जे आहे हे ब्रीदवाक्य आलं माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळे. आणि त्यांनीच दाखवलेल्या मार्गावरती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब चालतायत. आणि आज ठाणे जिल्ह्याचं नाव जे आहे, ठाण्याचं नाव जे आहे हे पूर्ण देशामध्ये गेलेले आहेत की कुठले मुख्यमंत्री आहेत तर हे ठाण्याचे मुख्यमंत्री. अगोदर त्यांना वाटलं लोकांना की काय होईल, पक्षाचं काय होईल, लोकसभेमध्ये काय होईल, विधानसभेमध्ये आता काय होईल. पण आज फक्त मेहनत, मेहनत आणि मेहनत करून आज शिंदे साहेब जे आहे हे महाराष्ट्राचे नंबरवर पॉप्युलर लीडर झालेले आहेत. एक नंबरचा नेता जो आहे आज मुख्यमंत्री महोदय आहे. कारण की प्रचंड मेहनत आपण सगळ्यांनी पाहिली आहे. त्यांची मेहनत जी एक रिक्षा चालक, एक सामान्य शिवसैनिक त्या राज्याचे मुख्यमंत्री, पण तरी देखील एका कार्यकर्त्यासारखं राबण्याचं काम 18-18 20-20 तास आपण ऐकत असाल की मुख्यमंत्री महोदय कधी झोपतात, कधी उठतात. गेले 2 वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक दिवस देखील सुट्टी घेतली नाही आणि रोज 18 तास काम करतात. 18 तास, मी मुलगा आहे म्हणून म्हणत नाही, पण मुख्यमंत्री पदाला पूर्णपणे न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून आज इतके मोठे प्रोजेक्ट जे आहेत ते आपल्या मतदारसंघामध्ये येऊ शकले. आज इथे नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकांना जरी विचारलं तुम्ही तरी त्यांना आता वाटत नाही की बाबा महानगरपालिकेची निवडणूक झाली नाही, पण तरी देखील फंड जो इथे येतो तो मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे या आपल्या सरकारच्या माध्यमाने इथे येण्यामध्ये यशस्वी होतो. कारण की लोकांना काही ना काहीतरी देत राहायला पाहिजे, त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवल्या पाहिजे, त्यांच्या काय मागण्या आहेत त्याच्यावरती पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट करून शिंदेसाहेब काम करतात. म्हणून कमी कालावधीमध्ये जे आहे हे ठाणे बदललेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपल्याला देखील अभिमान आहे की ठाणं जे आहे आता बदलतं. अगोदर जेव्हा ठाणं लोक बोलायचे अरे किधर काय, घोडबंदर बोलायचं तर खेडेगाव आहे का, अशी परिस्थिती होती. पण आज बघा ठाणं जे आहे रॅपिडली बदलत आहे. जर स्कायलाईन बघितली ठाण्याची तर मुंबईपेक्षा आपण कुठे कमी नाही. आपल्याला अभिमान वाटेल असं शहर जे आहे घडवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. तर आपल्याला देखील त्यांच्याबरोबर उभं राहायचं, म्हणूनच आपण सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथे उपस्थित झालात. मला आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की 20 तारखेला आपण सगळ्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पाठीशी जे आहे ते उभे राहा. 2.25 वर्षांमध्ये जे काम महायुतीच्या सरकारने केलं, 2.25 वर्षांमध्ये इतकी सगळी कामं करू शकतो म्हणजे एक मुख्यमंत्री काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलं. आणि आज जर आपण पाहिलं असेल की पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते लोकसभेमध्ये लोक बोलत होते की काय होईल, महाविकास आघाडीचं सरकार येईल की काय, पण आता मी महाराष्ट्रभर फिरतोय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातोय, रोज सभा 5-6 सभा ज्या आहेत त्या घेतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ग्रामीण भागामध्ये देखील माननीय मुख्यमंत्री साहेबांबद्दलची आपुलकी जी आहे ही प्रचंड आहे. एक काम करणारा नेता, काम करणारा मुख्यमंत्री, सामान्यातला मुख्यमंत्री, कष्ट करणारा मुख्यमंत्री, कधी पण कोणीही आवाज दिला तरी थांबणारा मुख्यमंत्री, गाडी देखील थांबवतो असा मुख्यमंत्री जो आहे हा आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे. तर आपल्याला जे आहे 2.25 वर्षांमध्ये एवढी आपण कामं केली, 2.25 वर्षांमध्ये इतकी कामं केली, आपल्याला जर 5 वर्ष मिळाली महायुतीच्या सरकारला तर किती मोठी कामं जी आहेत होतील. आज मुंबई पाहताय आपण बदलतंय. कोस्टल रोड असेल, कोस्टल रोड 2.5 वर्ष अगोदर दिसत नव्हता, पण आज कोस्टल रोड कंप्लीट केला.
MTHL म्हणजे समुद्री महामार्ग जो आहे, अटल सेतू, हा भारतातला सर्वात लॉंगेस्ट सी ब्रिज आहे. हा 22 किलोमीटर जो आहे हा फक्त समुद्रामध्ये आहे. त्याला कंप्लीट करण्या रेकॉर्ड टाईममध्ये कंप्लीट केलं. समृद्धी महामार्ग कधी विचार केला नव्हता आपण. फक्त बाहेर गेल्यानंतर स्वित्झर्लंड, इकडे तिकडे युरोपला गेल्यानंतर आपण बोलतो, अरे हे असे रस्ते कधी होणार आपल्याकडे? कधी समृद्धी महामार्ग झाला आपल्याला देखील कळणार नाही. 3.5-4 वर्षांमध्ये हा समृद्धी महामार्ग 700 किलोमीटरचा झाला. इतकी कामं जी आहेत प्रचंड वेगाने करण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. तर आपल्याला एवढंच सांगायचं आहे की हे काम जे आहे ते आपल्याला पुढे घेऊन जाईल. इथे कुठे शर्यत नाही कोण मुख्यमंत्री होणार, नाहीतर रोज उठल्या सुटल्या जे आहे ते महाविकास आघाडीवाले सुरू आहेत की मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा. इथे आपल्या महायुतीमध्ये कोणाला असं एकही नेता म्हणणार नाही, कारण की इथे शर्यत जी आहे खुर्चीची नाही, इथे शर्यत जी आहे डेव्हलपमेंटची आहे, इथे शर्यत जी आहे ती योजना जी आहे ते प्रत्येक घरापर्यंत कशी पोहोचेल त्याच्यासाठी ही शर्यत आहे. म्हणून आपल्याला महायुतीचं सरकार पुन्हा एकदा निवडून द्यायचं आहे. लोकसभेच्या वेळेस लोकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं, संविधान खतरे में, आरक्षण काढून घेतलं जाईल, मुस्लिम समाजाला भडकवण्यात आलं, बौद्ध समाजाला भडकवण्यात आलं. पण आपण जे आहे डेव्हलपमेंटच्या जोरावरती जे आहे आज निवडणुकीला सामोरे जातोय. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की एवढ्या कमी कालावधीमध्ये समोर जे आहे ते डावोसचं चित्र मला दिसत होतं. डावोसमध्ये देखील आम्ही 5 लाख कोटीचे MOUs केले आणि त्याच्यामधून 70% जे आहे ते एक्झिक्युशन आज ग्राउंडवरती केलेले आहेत. मोठे मोठे उद्योग आले, लोक जे आहे सेमी कंडक्टर गेलं, सेमी कंडक्टर गेलं, हे उद्योग तिकडे गेला, तो उद्योग तिकडे गेला. मध्ये मला वाटतं 15-20 दिवसा अगोदर नरेंद्र मोदी साहेबांनी सेमी कंडक्टर टॉवरचं उद्घाटन जे आहे आपल्या तळोजामध्ये, आपल्या ठाण्यामध्येच केलं. असे अनेक उद्योग आलेले आहेत. अनेक उद्योग जे आहे आल्यानंतर आपल्या युवकांना रोजगार देण्याचं काम आपण करतोय. वेगवेगळ्या योजना आणल्या. आज मुलींना देखील मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला, ते देखील डॉक्टर, इंजिनियर, वकील, सायंटिस्ट होऊ शकतात. तर आपण जे आहे फक्त स्वप्न दाखवत नाही, अंमलात आणण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारने केलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केलेलं आहे. तर आपल्याला हे सगळं पुढे घेऊन जायचं आहे, त्यासाठी आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री मोदयांची ताकद म्हणून उभं राहायचं आहे. मुख्यमंत्री स्वतः जे सगळीकडे पोहोचू शकत नाही, स्वतःच्या मतदारसंघामध्ये जे आहे मुख्यमंत्री महोदय अडकून राहू शकत नाही. ते एकदा आले, रॅली केली, कारण की त्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये जायचं आहे. सगळीकडे रोज 6-6 सभा जे आहेत मुख्यमंत्री महोदय घेतात. पण आपल्यावरती विश्वास दाखवून जे आहेत हे मुख्यमंत्री महोदय बाकी महाराष्ट्रामध्ये फिरू शकतात, कारण की त्यांना माहिती आहे ही ठाण्याची जनता जी आहे, ठाण्याची लोक जी आहेत आपलीच आहेत, आपल्या घरची लोक आहेत आणि आपल्या घरचाच जो आहे आज उमेदवार उभा आहे मुख्यमंत्री साहेबांच्या रूपात. तर आपल्याला त्यांचे हात बळकट करायचे, आपण सगळ्यांनी त्यांच्या बरोबर उभे राहाल अशी पूर्ण अपेक्षा करतो, असा विश्वास आहे. कारण की इतक्या मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे इथे बसले पण आहेत, उभे पण आहे, इकडे देखील उभे आहेत सगळी जनता. तर सगळ्यांना मी एवढंच सांगतो की जसं ठाणे ज्या गतीने बदललेलं आहे, पुढच्या 5 वर्षांमध्ये जे आहे अजून आपल्याला ठाणं जे आहे बदललेलं पाहायला मिळेल. रॅपिड प्रोग्रेस जो आहे हा ठाण्याचा जो आहे तो असाच कंटिन्यूज करण्यासाठी, आपल्याला सुरू ठेवण्यासाठी पुन्हा एकदा महायुतीचं सरकार निवडून द्यायचं आहे, पुन्हा एकदा शिंदे साहेबांना निवडून द्यायचं आहे. शिंदे साहेबांचा बटन आहे 1 नंबर.
एक नंबरच्या माणसाचं एक नंबर बटन आणि ते एक नंबरच्या मताधिक्याने जे आहे हे त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये जे आहे हे नंबर 1चं मतदान आपल्या शिंदे साहेबांना कसं पडेल याच्यासाठी प्रत्येकाने मेहनत केली पाहिजे. आणि मला वाटतं 20 तारखेला मतदान जे आहे ते आपल्या कॉम्प्लेक्समध्येच आहे, तर आपल्याला काही दूर जायची गरज नाही, बाहेर जायची गरज नाही. 100% मतदान कसं होईल, मला वाटतं 100% मतदान जे आहे ते झाल्यानंतर एक वेगळा इतिहास देखील या कोपरी पाचपाखाडीमध्ये घडू शकतो. आणि आपल्या शिंदे साहेबांचे हात आपण जेवढे बळकट कराल तेवढं काम जे आहे हे येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने होईल, आपल्या ठाण्यासाठी होईल, आपल्या सगळ्यांसाठी होईल, आपल्या मुलाबाळांसाठी होईल. कारण की आम्ही फक्त आश्वासनं देत नाही, बाकी लोक जे आहेत ते आश्वासनं देण्याचं काम करतो. आपण जे बोलतो ते करतो. माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात, जी कमिटमेंट मी देतो ती कमिटमेंट विचारपूर्वक देतो, कमिटमेंट पूर्ण होणार असेल तरच मी ती कमिटमेंट देतो आणि कमिटमेंट एकदा दिल्यानंतर ती पूर्णपणे निभवण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करतात. आज आपल्याला एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये ठाणं अजून बदललेलं आपल्याला पाहायला मिळेल, चांगलं झालेलं पाहायला मिळेल, डेव्हलप झालेलं म्हणजे आता डेव्हलप झालेलंच आहे, अजून चांगलं जे आहे, ज्या ज्या सुखसुविधा आपल्याला पाहिजे त्या सगळ्या सुखसुविधा. आज कॅन्सरचं हॉस्पिटल जे आहे 700 बेडचं या ठाण्यामध्येच येतं. आज या सिव्हिल हॉस्पिटल देखील 1000 बेडचं या ठाण्यामध्ये त्याचंच कन्स्ट्रक्शन सुरू आहे. नो कॅश काउंटर हॉस्पिटल जे आहे ते आपल्या ठाण्यामध्ये सुरू झाले. आज मोठं सिटी पार्क जे आहे ते आपण पाहिलं बाजूला की एक मोठं सिटी पार्क देखील जे आहे, म्हणजे मुंबईमध्ये पण असा सिटी पार्क नाही तेवढा सिटी पार्क जो आहे तो आपल्या ठाण्यामध्ये आहे. तर आपल्याला या ठाण्याचा अभिमान आहे आणि ठाणेकर असण्याचा माननीय मुख्यमंत्री महोदयांना आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून जे आहे आपण सगळ्यांनी मिळून 20 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या समोरील धनुष्यबाणा या समोरील बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणा, एवढंच जे आहे सांगण्यासाठी आपल्याला मी आलोय. पुन्हा आपण सगळे मोठ्या संख्येमध्ये इथे उपस्थित राहिलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप धन्यवाद.